हाय व्ह्युअर्स आणि रामराम मंडळी. तर काही समय माझ्या मागच्या तुम्ही बघितलं असेल, माझ्या म्हणजे आजच्याच रात्रीला किंवा तुम्ही बोलता कालच्याच रात्रीला आपण खेळलेलो भाई खूप स्पिरिच्युअल गेम, जे नाव होतं कार्ड रिच्युअल. पण काही मी तुम्हाला एक सांगतो, आता हे बघा, बाप्पाला यायला राहिलेत फक्त थोडे दिवस आणि गाईज आमची तयारी अजून काहीच नाही आहे अजून. आणि गाईज मी खरं सांगतो आहे गाईज, हे बघा सकाळ सकाळ पाऊस पडायला लागला आहे. तर जर सकाळच एवढी चांगली असेल तर आपण गणपतीची तयारी करायला सुरुवात करूया असं माझ्या मनात आहे. तर येस गाईज, आज आम्ही चालू गणपती बाप्पाची मूर्ती चूज करायला. पण गाईज मी अजून आंघोळ नाही केली, मी जरा आता आंघोळ करतो आणि जरा नाश्ता वगैरे करतो आणि मग मग आम्ही गणपतीची मूर्ती बघायला जाऊया. तर चला गाईज, मी पटकन आंघोळ करतो आणि आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर काहीच आता आम्ही फायनली चाललो गणपती बघायला. तर चला काहीच पटकन आपण आपला गणपती चूज करूया आणि चला आपण आता जाऊया. चलो गणपती बघायला. गाईज आता आपण आले मुग्धा गणेश मूर्ती आठशे इथे.
हा सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा तडतड कडाडला, पाऊस फुलाचा वर्षाव स्वागताला.
हा बघा किती मोठावाला गणपती आहे, खूप मस्त व्हरायटीज आहेत.
सनई
गाईज आमचा एक हजारवाला गणपती, आता आम्हाला ते एक हजारवाला गणपती दाखवतात, चला दाखवतो तुम्हाला. हे सगळे गणपती ते बनवून देणार ना?
आहेत तिथे त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा न. तर गाईज फायनली आम्ही हा वाला गणपती चूज केला आहे.
सनईचा सूर कसा वाऱ्यान धरला, ढगांचा ढोल घुमू लागला, बिजलीचा ताशा कसा तडतड कडाडला.
चला गाईज आपण गणपती एकदम मस्त चूज केलाय. आता गाईज आता आपण घरी जाऊया. आपला गणपती चूज झाला आणि गणपती आम्ही एक नंबर घेतलाय. तर गाईज गणपतीचं मी ना नाव विचारून आलो, गोल्ड चौरंग सिंगल लोड नावाचा गणपती आहे. आता जेव्हा त्याला कलर वगैरे मारतील तेव्हा आपण बघूया तो कसा दिसेल. चला.
चिंतामुक्त होऊन या मिळे घर सुख. त्याच्या दर्शनाने माझा जीव वेडा झाला. आला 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 माझा गणराज आला. हा.
बाकी गाईज, आपण आता गणपती पूर्ण बघितलं, एकदम मस्तवाला चूज केलं आहे. काहीतरी चौरंग रिलोड काहीतरी आहे, लाईक नाव ते मला माहीत नाही आहे. पण गाईज, अजून तरी लाईक कलर वगैरे द्यायचं राहिले, ते बोले मंगळवार सुरुवात करतो. तर गाईज, एकदा आपल्याला मी लाईक परत जाऊन बघेन की कलर वगैरे कसा आहे. बाकी आपण गणपतीची मूर्ती एक नंबर घेतले. आता फक्त गणपती बाप्पाची येण्याची फक्त आपल्याला आतुरतेने वाट पाहायची. बाकी तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत फॉलो असेल.